आपण शेतकरी सन्मान योजना शेतकऱ्यांकरता सुरू केली, सहा हजार केंद्र सरकार देतं.
सहा हजार राज्य सरकार देत आहे, आताच दादांनी सांगितलं.
आपण आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय. आता ही मोफत वीज देणार म्हणजे काय करणार? काही लोक म्हणाले मग जुन्याचं काय होणार? मी त्यांना स्पष्टपणे सांगू इच्छितो, कोणाचाही बुद्धिभेद करू नका. अरे जुनं आजपर्यंत वसूल केलं नाही तर आता वसूल करायला निघणार आहे आम्ही? केलंय कोणाला वसूल? आजपर्यंत केलंय. त्यामुळे जुना वसूल करण्याचा तर विषयच नाही आहे. पण नव्याने कोणालाही एक पैसा शेतकऱ्याला विजेचं बिल हे द्यावं लागणार नाही.
महोदय, सन्माननीय राजेश टोपेजींनी, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्या आधी मी सुरुवातीला एक गोष्ट सांगतो की टँकरच्या बाबतीमध्ये एक गोष्ट खरी आहे की तीस जूनपर्यंत आपण टँकर चालू ठेवतो आणि त्याच्यानंतर बहुतेकदा पाऊस पडतो आणि नंतर बंद करतो. पण राज्य सरकार प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देईल, तशा पद्धतीनं चीफ सेक्रेटरीला सांगण्यात येईल की जिथं आजही पाऊस न पडल्यामुळं टँकरची गरज आहे तिथं टँकर चालू ठेवावेत. कुठल्याही राज्यातल्या तालुक्यात किंवा खेड्यापाड्यामध्ये लोकांना पाण्यापासून वंचित ठेवू नये, त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार शंभर टक्के घेईल. नंबर एक. नंबर दोन, juice to ethanol, B heavy to ethanol, C heavy to ethanol आपलं चालूच आहे, परंतु ज्यूस टू आणि बी हेवी टू इथेनॉलच्या बाबतीमध्ये एक गोष्ट खरी आहे, कारण केंद्र सरकारने मागं जवळपास ह्या गोष्टीच्या करता सहा टक्के व्याजाने कर्ज देखील उपलब्ध केलं. म्हणजे ज्यांनी कर्ज घेतलं त्यांच्यामध्ये वरचे पैसे हे केंद्र सरकारने व्याजाचे भरतायत, आज देखील भरतात. परंतु मागच्या वेळेस हा निर्णय झाला, आम्ही देखील त्यावेळेस तिथं गेलो आणि त्यांना विचारलं की बाबा हा निर्णय मागे घेण्याची गरज आहे, परंतु त्यांनी सांगितलं की सगळ्यांचेच अंदाज आपल्या सकट सगळ्यांचे जे जे साखर कारखाने चालवतात त्या सगळ्यांचे अंदाज चुकले, कारण प्रोडक्शन खूपच वाढलं, टनेज खूपच वाढलं, पाऊस कमी असताना देखील टनेज वाढलं, कसं झालं काय झालं कळलं नाही, परंतु ही झाली गोष्ट खरी आहे. आणि त्याच्यामुळे जेवढी काही आपली रिक्वायरमेंट साखरेची ती साखरेची रिक्वायरमेंट फुलफिल झाली. आम्ही त्याच्यानंतर ज्यावेळेस एनडीएची मीटिंग होती त्यावेळेस लकीली मीच अमित भाईंच्या शेजारी बसलो होतो, तेव्हा मी हा मुद्दा त्यांच्याकडे काढला. त्यांनी सांगितलं की एकदा हे मंत्रिमंडळ व्यवस्थितपणे काम म्हणजे सुरू करू द्यात, मग नंतर मी तुम्हाला बोलून घेतो आणि त्याच्यातली चर्चा करतो. आम्ही त्यांना वेळ मागतो कारण अधिवेशन बारा तारखेपर्यंत आहे, परंतु ह्याच महिन्यात कुठल्याही परिस्थितीमध्ये दिल्लीमध्ये जाऊन संबंधित मंत्री महोदयांची वेळ घेऊन याबद्दल त्यांनी आम्हाला एक सुतोवाच केला की दोन्ही गोष्टी मी तुमच्या करून देतो. एक म्हणजे इथेनॉल पण ज्यूस टू इथेनॉल सुरू करायला परवानगी देतो आणि आपला जो दर एकतीस रुपये आणि त्याच्यानंतर लागोपाठ दोन तीन वर्ष एफ आर पी वाढली परंतु तो दर वाढला नाही, त्याकरता त्याही दराच्या बद्दल मध्ये मला काही लोकांनी तिथं गेल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की चाळीस रुपयाची मागणी आपण तिथं केलेली आहे आपल्या प्रतिनिधित्व करणाऱ्यांनी, परंतु चाळीस बेचाळीस रुपयाची मागणी केलेली आहे. पण त्या सगळ्याचा साकल्यानं विचार करून पूर्वीचा एकतीस रुपये दर पण शंभर टक्के बदलला जाईल. शेवटी तिथं बसणाऱ्यांना पण उत्पादकाचाही विचार करावा लागतो आणि ग्राहकाचाही विचार करावा लागतो, पण त्याच्यात आपल्या ऊस उत्पादक शेतकरी शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याचबद्दलची खबरदारी राज्य सरकार घेईल आणि तशा प्रकारचा शंभर टक्के प्रयत्न राज्य सरकार केंद्राकडे करेल आणि त्याच्यामध्ये यश मिळवेल. धन्यवाद.